तर आता बघा मी आले इकडं आत्याकडं आणि पूजाकडं. दिवसभर बघा मी घरी एकटीच होते. राधू सगळेजण घरीच होते बघा. आणि विषय असा झाला की मगाशी सागर आलं होतं बघा घरी, तर आम्ही पसाराच आवरत होते लेकरांचा हातपाय धुवून आणि एकाएकीतच आलं. म्हणलं कसं काय आलं, ओरडतच आलं, मामी मामी लेकरं कुठं येतं. म्हणलं काय झालं काय माहिती. म्हणलं लेकरं बाहेर खेळतात, नुकतंच गन पावडर करून बाहेर गेली होती लेकरं सगळी बघा खेळायला. तर म्हणलं काय झालं सागर एवढं ओरडायला. म्हणलं काय नाही अहो मामी, गेम घ्यायचा आहे म्हणून न्यायला आले लेकरांना. मग लेकरांना म्हणलं चला जावा तिकडं. सागर म्हणलं तुम्ही काय करता मामी एकटं, चला की. म्हणलं आपलं स्वयंपाक हे करावं, लेकरं हे येईस तर. आणि पण सागर म्हणलं चला मामी एकटं नका थांबू घरी, तिथं स्वयंपाक करून तर जेवण हे करू. पूजा पण आता म्हणले, मग मी पण आले बघा. मग आत्या गेलत्या मगाशी बाजारला, आता मगाशी चालत अर्धा तास झाला आत्या आल्या. तर काय ग बाळा, फुगा वे. इकडं बघा हॉलमध्ये गेम घेतात सागर भैया लेकरांचं फुग्याचा घेतात. अगं अगं वेळ पडन की. आजीने काय आणलेलं खाल्लं तू, काय आणलेलं खाल्लं? ह्यांनी पण बघा गावाकडे गेला सकाळी, ह्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं असं काय काय बोलत होतं. मला तर काय माहिती पण नव्हतं काय बोलणार आहेत ते. एक तर मला तिथं बसूच वाटत नव्हतं, नकोच म्हणलं, पण चल म्हणलं म्हणून बसायची बारी आली. तर गेल्यात गावाकडं, फोन बिन नाही काय नाही काय, मी पण नाही फोन केला.
विचार कुठे गेला कुठं नाही.
मग सकाळी पण गावाकडं जायचं व्हिडिओत ऐकलं म्हणून माहीत झालं. मग परत म्हणलं जाताना मग गावाकडं चाललं, पोरांना ध्यान ठेव म्हणलं, चालतंय ठेवते म्हणलं. मग काय माहीत आता येतात का नाही, मग तिकडं थांबतात का. म्हणलं गावाकडं चाललोय, हे करायचं ते करायचं. बघा आत्याने माळवं पण आणलंय. मग अशी बाजारला गेलते आत्या, पूजाने ठेवले बघा नीटनाटकं. आणि आम्ही आता इथं कोथिंबीर नीट करत होतो. म्हणलं दिवसभर व्हिडिओ नाही टाकला, आल्यावर खवळते म्हणून म्हणलं थोडंसं घ्यावं आणि चॅनलला व्हिडिओ अपलोड करावं. तर आता मसाले भात करायचा आहे, सागरला मसाले भात खावं वाटलं.
त्यात राधा म्हणते वरण भात करायचाय, पोरं म्हणतात मसाला भात करायचा.
हां
मग ताईला विचारलं काय करायचं,
काय करायचं, नाही एकच करते की आता.
एकच वस्तू करा तुमची जाते.
त्या म्हणल्या मसाले भात करू. राधाच राहू द्या.
हा राधाचं राहू दे म्हणलं, राधू काय रोजच खाते वरण भात, एक दिवसाआड करते मी, दुर्गामुळं करावं लागतं, दुर्गाला खायला लागतं, तिला प्यायची तोडले 2-3 आठवडं झालं, त्याच्यामुळं तिला सारखं 3 टाईम काय ना काय करावं लागतं. मग तिला राधूला वरण भात खायची चटक लागली, म्हणलं आजच्या दिवस राहू दे मसाले भात करू, सगळ्यांनाच खायचं आता एकट्यासाठी कुठं वरण भात. मग तिला पण आवडतं बघा. मग आता करायला लागले, सामान पण घेतले, बटाटा टोमॅटो लसूण, इथं मूग घेतल्यात, आत्यांनी मूग आणलं होतं भिजवलेलं, कोथिंबीर कांदा आणि हिरवी मिरची. म्हणलं हिरवी मिरची थोडीच टाकावं, लेकरं खात्यात. आणि त्यात आणखी शेंगदाणा टाकायच्यात. आणि डाळ कशाची टाकू आत्या, हरभऱ्याची टाकू का मुगाची?
हरभरा नाही, हे मुगाची टाक.
ती लय डाळ होती, मग ती वरण भातासारखं होतं.
बरं टाकते, पण मुगाची डाळ टाकलं भात छान होतो बरं का, पण ते जरा गिजगा होतो लेकरांना खाण्याचा का, पण सागरला ह्यांना खायचा सुटसुटीत भात करायचा.
मग डाळ कशाला टाकते? डाळ टाकाय नाही. तुरीची टाक असली तर तुरीची डाळ असली तर.
हा तुरीची टाकते. आमच्या घरात मसाला भात लय आवडतं. आणि रात्री बघा मी एकटीच होते घरी. किती वाजता तेच सांगायला लागली, किती वाजता ते आठवत होते, किती वाजता, आणि ते 8 वाजता 9:30 वाजता हे तर आली परत ती घरनं.
मी आलती की अहो रात्री. मी 8 वाजता माघारी आली, 9 वाजता. एक तास तुमच्यापाशी होते.
हा मी स्वयंपाक काय केला नव्हता. दुर्गा लय रडायला लागली होती, म्हणजे काल हिरबळ दुर्गा रडतच होती.
शंभो ए शंभो, मामी मामी व्हिडिओ घेते.
रात्री 9 वाजूस तर 8:30 वाजूस तर दुर्गा रडली, परत रडून रडून झोपली.
मी आत्यांना बी सांगितलं दुर्गाला रडत म्हणली का नाही हो आत्या?
रात्री स्वयंपाक नाही. पूजा आलती बघा, तर मी दार उघडून बघितलं तर ही होती, नुसतं दार वाजवला, आवाज नाही तिला काय नाही.
राधू म्हणली आपण मम्मीची मज्जा करू.
हा
म्हणलं एकटीच आहे घाबरून फिबरून, म्हणलं नको मज्जा.
नाही, नुकतीच मी दुर्गाला दिवाणावर टाकली झोपून, रस्त्याला 4 येडं घातलं, मग दुर्गा झोपली आणि ती रडतीच आहे कालच्यापासून दुर्गा. म्हणजे आज नाही रडली, रात्री काल दुपारपासून लय रडत होती.
तुला दुसरं घे, मम्मी कोण घे, मम्मी कोण घे.
मग तिला अंगारा लावला, ती झोपला, मीठ उतरून टाकलं होतं तरी गप बसत नव्हते.
ए तिला कमी घे.
काय हा ग की वय
आणि अंगारा लावला तिला झोपल्यानंतर तवर पूजा आली. मग पूजा पण थांबली होती माझ्यापाशी लय वेळ. मग पूजा आली इकडं निघून.
होय आत्या, भाऊजी हड्यात म्हणलं माझी पोरगी बोला ना का बोला ना काय माहिती.
तिला शिकवते की आत्या बोलाय,
हो का हिच्यावर आठवला मला. आता ही म्हणली ना काकी काकी.
बोलाय शिकवते की मी तिला.
बारकी तर अगं बारकी तर नसतात बोलत, बोलता बोलता बोलत असतात, एक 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 शब्द बोलते ते.
बोला सोपं सोपं शब्द बोलतीया, ते पण मनाला आलं तरच बोलतीया.
ए तिकडे जाऊ नको, व्हिडिओ चालू आहे, इथं बस पिवड्या. सागर दाजी हानी ना, तिकडे जाऊ नको.
दुर्गा खाते पिरू खात्यात मागापासून आत्याने पिरू पण दिला होता.
पिवडू नाही, ककडे खाती आहे,
काय दुर्गा ककडे खाते
ककडे खाते वाटून का माझा.
म्हणलं चला आता सकाळपासून काय मनच नव्हतं व्हिडिओ बनवायला आणि टाकायला, म्हणून नकोच म्हणलं, कटाळाच केलता. आता म्हणलं इथं आले सगळे आहेत तर टाकावं म्हणलं, म्हणून पूजा पण म्हणले घेताय टाका. म्हणलं 8 वाजता तर अपलोड करा व्हिडिओ. 7:30 वाजत आल्यात आता, तर आता स्वयंपाक करायचा आहे. पूजा म्हणले ताई स्वयंपाक तिकडं नका करू, आता थांबलाय तर तिथंच करू म्हणलं दोघे दोघे.
मग खाऊन पण जायचं कशात.
हां तेच की म्हणलं तिकडं जाऊन स्वयंपाक करा. ह्यांनी पण आलं तर येते. माझ्या मोबाईलमध्ये काय बॅलन्स नाही, त्याच्यामुळे फोन पण केला नाही. रात्री व्हॉट्सअपवरनं केलं तर कट करत होतं आणि परत नेट बंद करून टाकलं. म्हणलं आता फोनच करायचा नाही.
चली माझी कोथिंबीर करायची.
माझा बाब आहे काय काय झालं बाबू रडाय. चला आपण मसाले भात करू. घेतलंय बघा सगळं सामान भातासाठी चिरून, त्यात आणखी शेंगदाणा टाकायच्यात, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता आहे का ग?
कढीपत्ता नाही.
अयो कढीपत्ता नाही. हा
कडे पडा हाय, पण इथे शेजारी पड्याल पड्याला
आता दिवस काय ते संध्याकाळी तोडू नाही ना, पण तोडू नाही ना संध्याकाळी, जाऊ द्या.
हाय, पड्यालच्या झाडात.
आपण हाय की बाकीचं सामान टाकू. हाय दुर्गा, हा हा जावा आजीकडं खेळा, जावा आजीकडं पळा. हा हा नाही टाटा नाही, स्वयंपाक करायचा आता, स्वयंपाक घेतलं नाही आपण पप्पाला डब्यात आलं तर आलं, नाही तर.
तिथं जाऊन आणखी करावं लागेल त्यांच्यापुरतं.
तिथनं न्यायचं मग इकडे बोलवा जेवायला.
इथनं नेते की जाताना.
आणि तिथं कुठं एकल्याच आबाद ते.
थांबले असते पण उद्या राधूची शाळा पण आहे सकाळची. बस येते ना 6:30ला. काय काय झालं? काय झालं?
आता घेऊन जावा दोन्ही दोघींना बी बाहेर.
जा वाटते म्हणलं बाहेर घेऊन करतो स्वयंपाक.
बाहेर तर थांबा नाही त्याच्या.
हा? ते बटाटा काळा पडायला लागला बोलायच्या नादात.
बाहेर गाडीला येडं घालायला त्यांच्या माग पळत.
वाट्याच्या कडाला वाटायला न्यावं तर नुसतं पिवडी तर मधनच पळते.
नको, गाड्या होत्या बाजार रविवार.
हा, गाड्या वाटायच्या.
इकडं गेम घेतात दाजी, चल तुला दाखवते चल. फुग्याची गेम घेतात. एक व्हिडिओ घेतला, आणखीन एक घ्यायचा आहे वाटतं.
तू आधी सांगितलं की मोड जाईल.
इकडं बघा, इकडं असं फुगं लावलं तर भैया काय करता एवढं फुग्याचं?
बघण्याचा दृष्टिकोन असा तेच आहे.
ह्यांचा गेम चाललाय शूटिंग आता.
<laughs> लय आवाज येत होता, म्हटलं थांबा 5 मिनिटं.
तुझं काय झालं?
काय झालं?
कुठे आली?
चला, एवढे गेम घ्यायची, परत तुम्ही तुमचं खेळत बसा.
कशी बघतात बघा शेजारी बघतात, एका माग एक, एका माग एक. हे आज बरे ग बसलात काय?
हा?
हे बसलात आज कोणी धमकावलंय दोघाला, भैयाने का सागरने? कोणाला भेटतात नेमकं सागर?
हा?
दोघात कोणाला भेटतात ते दोघं? हाय.
नाही, ते प्रेमाने सांगितलं ऐकतात आहे का नाही?
प्रेमाने तुमच्या भाषा ऐकतात प्रेमाने, दुसरीकडे ऐकत नाही.
ज्यांना ते प्रेमाने दोघांना सगळ्यांना सांगायला लागतात मग ऐकतात.
हाय बरं घ्या आता गेम. मी लय वेळ घेतला ह्याचा, म्हणलं 5-6 मिनिटात थांबा म्हणलं. चला आता स्वयंपाक करून घेतो. मसाला भात पण शिजतोय तर ह्यांचा गेम होता मी भात करायला टाकते. आता सामान चिरलंय, टाकते फोडणीला. भाजी काय करायची काय माहित आता, काय करायची
काहीतरी करायची.
काहीतरी. तर चला आता
माझं बी ठरलं नाही, तुम्हाला काय सांगू.
गुड नाईट. ठरलंच नाही का आणखी?
काय तर करायचं.
तर चला व्हिडिओ लय मोठा होते तर एंड करते आणि बाय, गुड नाईट सगळ्यांना.
आता भाजीला नाही आणलं की सगळं भाजीलाच आहे. वांगी ताजी ताजी टवटवीत आणले ते.
हा.